एक गोष्ट सांगते, मूलांक 1 असलेल्या व्यक्तींना यश भरपूर मिळते, पण ते सगळ्यात मोठी चूक करतात आणि ती चूक जर आपण वेळेत थांबवली नाही तर हातात आलेली संधी निघून जाते. नमस्कार मंडळी, मी Smita. स्वागत आहे Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. जर तुमचा जन्म 1, 10, 19 किंवा 28 तारखेला झाला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, म्हणून हा शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला अजून न्यूमरोलॉजीबद्दल काय माहिती हवी आहे कमेंटमध्ये सांगा. 1 म्हणजे सूर्याचा अंक, म्हणजेच नेतृत्व, आत्मविश्वास आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याची ताकद. जर तुमचा जन्म 1, 10, 19 किंवा 28 तारखेला झाला असेल तर तुमचा मूलांक 1 आहे. मूलांक 1 चे लोक सहसा खूप कॉन्फिडंट असतात, स्वतःचे निर्णय स्वतः घेतात, कोणावर अवलंबून राहायला आवडत नाही आणि काहीतरी वेगळं करून दाखवण्याची जिद्द असते. हे लोक गर्दीत मिसळत नाहीत, ते लोक गर्दीत वेगळे दिसतात. मला तुमची जन्मतारीख कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला तुमचा मूलांक सांगते. आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेली सगळ्यात मोठी चूक काय आहे ती माहिती आहे, ती सांगते. मूलांक 1 चे लोक सहसा सर्व स्वतः करण्याचा हट्ट करतात, कोणाचा सल्ला ऐकत नाहीत आणि कोणावर लगेच ट्रस्टसुद्धा ठेवत नाहीत आणि म्हणूनच त्यांच्या हातात आलेली संधी कधीकधी निसटून जाऊ शकते. तुमच्यासोबत असं झालंय का, कुणी सांगितलेलं न ऐकल्यामुळे नुकसान? जर असे झालं असेल तर कमेंटमध्ये हो लिहा. मूलांक 1 चे लोक कुठल्या क्षेत्रात यशस्वी होतात ते पाहूया. स्वतःचा बिझनेस, ॲडमिनिस्ट्रेशन, मॅनेजमेंट, जिथे निर्णय घ्यावे लागतात तिथे हे लोक यशस्वी होतात. तुम्हाला जास्त काय आवडतं? ए स्वतः बॉस बनणं आणि बी टीममध्ये काम करणं. कमेंटमध्ये ए किंवा बी लिहा. आता थोडंसं पर्सनल लाईफबद्दल. हे लोक प्रेमात सिन्सिअर असतात, पण त्यांना थोडं समजून घेणारा जोडीदार हवा असतो, कारण हे लोक वरून स्ट्रॉंग दिसतात पण आतून खूप सेन्सिटिव्ह असतात. त्यांच्यासाठी लकी कलर आहे लाल, सोनेरी. लकी वार आहे रविवार आणि लकी दिशा आहे पूर्व. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.